मिरज येथे क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांची 127वी पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यामध्ये क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या 10 मार्च रोजी 127व्या स्मृतिदिनानिमित्त साहित्यकार अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यानजीक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा समिती, वंचित बहुजन आघाडी व बौद्ध संघर्ष समिती यांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. यावेळी लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुतळा समितीचे सर्वेसर्वा माननीय भीमराव बेंगरोळे, वंचित बहुजन आघाडी सोशल मीडिया प्रमुख मिरजचे सक्रिय नेते माननीय मिलिंद कांबळे व बौद्ध संघर्ष समितीचे सांगली जिल्हाध्यक्ष माननीय चेतन कदम हे यावेळी उपस्थित होते. उपस्थितांना माननीय चेतन कदम यांनी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या कार्याविषयी मार्गदर्शन केलं. उमेश लोंढे, शंकर कांबळे, लखन धोंगडे, परशुराम लोंढे, सुरेश ढाले, अनिल पवार, अमित काळे, गणेश राजमाने, प्रशांत मोरे, शरीफ गडकरी, शुभम वाघमारे, सचिन सकरे, अतुल पिसाळ कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
आज दिनांक 10 मार्च 2024 रोजी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची 127वी स्मृतिदिनानिमित्त या ठिकाणी मी लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुतळा समिती व वंचित बहुजन आघाडी मिरज शहर, मिरज तालुका व सांगली जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी अभिवादन करतो.
आज 10 मार्च 2024 या रोजी भारताच्या पहिल्या महिला आद्य शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा 127वा महापरिनिर्वाण दिन आज मिरजमधील सर्व बांधवांच्या उपस्थितीमध्ये आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या ज्वलंत कार्यास कोटी कोटी वंदन करतो. सावित्रीबाई फुलेंचा जन्म 3 जानेवारी 1831 या रोजी झाला.
तसेच त्यांचा निर्वाण हा आज रोजी म्हणजे 10 मार्च 1897 रोजी झाला. आपल्या सगळ्यांना माहित आहे की 66 वर्षाचं अगदी जीवन त्यांना लाभलेलं होतं. या 66 वर्षाच्या जीवनामध्ये त्यांनी अत्यंत महान असं कार्य करून ठेवलेलं आहे की ज्यांच्या कार्याची पोचपावती म्हणजे आज इथला जो काही शोषित वंचित जो समाज आहे किंवा आज आमच्या माता भगिनी आहेत ज्या सन्मानानं जगतायत, त्या पाठीमागचं सगळ्यात मोठं कार्य म्हणजे या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेने त्या काळच्या सनातन व्यवस्थेविरुद्ध बंड उभारलेलं होतं. आपले पती क्रांतिबा ज्योतिबा फुले यांच्या समवेत अगदी शिक्षणाचा गाडा त्या काळामध्ये त्यांनी ओढला होता, समर्थपणे पेलला होता. खरं तर त्यांचा मृत्यू होण्याचं कारण म्हणजे त्यावेळेला पुण्यामध्ये 18व्या शतकामध्ये प्लेगची साथ आली होती आणि त्या साथीमध्ये लोकांची समाजसेवा करत असताना त्यांना देखील प्लेगची लागण झाली आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. अगदी 66 वर्षाचं त्यांना जीवन लाभलेलं आहे. त्या 66 वर्षाच्या जीवनामध्ये अनेक महान कार्य त्यांनी केलेलं आहे. त्या कार्यानिमित्त आणि त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या स्मृतींना भावपूर्ण मी आज वंदन करतो आणि थांबतो.